मित्रांनो, मुंबई इंडियन्सने 5 मॅचेस हरले आहेत. हो मित्रांनो, या IPLमध्ये 5 मॅचेस मुंबई इंडियन्सने हरले आहेत. हार्दिक पांड्याला हटवा आणि मुंबई वाचवा अशी परिस्थिती मुंबई इंडियन्सची झाली आहे. कारण मित्रांनो, हार्दिक पांड्याचा फॉर्म खूप खराब आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हार्दिक पांड्याची कॅप्टन्सी खूपच खराब होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल, मागची मॅच मुंबईने राजस्थान विरुद्ध हरली. त्याचबरोबर मित्रांनो, आता मुंबई इंडियन्स प्लेऑफमध्ये जायची कॅपॅसिटी म्हणजे पर्सेंटेज खूपच कमी झाले आहे मुंबई इंडियन्सचे. त्यानंतर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मित्रांनो, मुंबई इंडियन्सने आत्तापर्यंत 5 मॅचेस हरले आहे. हो मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, मुंबई इंडियन्सने आत्तापर्यंत 5 मॅचेस हरले आहेत. त्यातील मित्रांनो 4 मॅच ह्या हार्दिक पांड्यामुळे हरल्या आहे. म्हणून मित्रांनो, हार्दिक पांड्याला हटवा आणि मुंबई इंडियन्स वाचवा अशी परिस्थिती मुंबईची झाली आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, मुंबई इंडियन्सने 5 मॅच हरले आहेत, त्यातील 4 मॅच हार्दिक पांड्यामुळे हरले आहेत. तर मित्रांनो, मी ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला पहिली मॅच सांगू इच्छितो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, पहिली मॅच ही मुंबईची गुजरात विरुद्ध होती. तर मित्रांनो, ती मॅच ही मुंबई इंडियन्सने हरली आहे आणि ती मॅच ही मित्रांनो हार्दिक पांड्यामुळेच हरली आहे. कारण तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, त्या मॅचमध्ये मुंबई इंडियन्स सहजासहजी जिंकू शकत होती, परंतु मित्रांनो हार्दिक पांड्याने टीम डेव्हिडला वर पाठवले व मित्रांनो टीम डेव्हिड स्पिनरला खेळू शकला नाही व मित्रांनो तिथे खूपच डॉट बॉल हे टीम डेव्हिडने खाल्ले, त्यामुळे खालच्या बॅट्समॅनवर खूप दबाव आला व मित्रांनो हार्दिक पांड्याने त्या मॅचमध्ये 4 बॉलमध्ये 11 रन केले. त्याचबरोबर मित्रांनो खूपच खराब बॉलिंग ही त्या मॅचमध्ये हार्दिक पांड्याने केली होती. त्यामुळे मित्रांनो पहिली मॅच ही हार्दिक पांड्यामुळे हरली. त्यानंतर मित्रांनो आपण जर दुसरी मॅच हरलेली बघितली मित्रांनो, ती होती सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध. मित्रांनो या मॅचमध्ये 277 रन मुंबई इंडियन्सला चेस करायचे होते व मित्रांनो सर्वच बॅट्समॅन खूप मारत होते. मित्रांनो सर्व बॅट्समॅनचा स्ट्राईक रेट हा 180च्या वर होता, परंतु मित्रांनो hardik Pandya या मॅचमध्ये एकटा असा होता की ज्याने 20 बॉलमध्ये 24 रन केले होते व हार्दिक पांड्याचा स्ट्राईक रेट हा 120चा होता. त्याचबरोबर बॉलिंगमध्ये हार्दिक पांड्याला खूप मारले होते. म्हणून मित्रांनो या मॅचमध्ये 120च्या स्ट्राईक रेटने खेळणं मुंबई इंडियन्सला महागात पडलं. हो मित्रांनो, hardik Pandya 120च्या स्ट्राईक रेटने खेळला व मित्रांनो ते मुंबई इंडियन्सला महागात पडलं व मित्रांनो त्यामुळे ही मॅच हरली. जेव्हा hardik Pandya बॅटिंगला आला तेव्हा मित्रांनो मुंबई इंडियन्सला फक्त 13च्या रिक्वायर रन रेट होता, परंतु मित्रांनो जेव्हा hardik Pandya गेला तेव्हा मित्रांनो मुंबई इंडियन्सला 25चा रिक्वायर रन रेट झाला होता. म्हणजेच मित्रांनो ही मॅच ही हार्दिक पांड्यामुळे हरली. त्यानंतर मित्रांनो आपण जर तिसरी मॅच बघितली तर मित्रांनो तिसरी मॅच ही मुंबई इंडियन्सने राजस्थान विरुद्ध हरली. हो मित्रांनो, मुंबईने 5 मॅच हरल्या आहेत, त्यातील मित्रांनो तिसरी मॅच आपण पाहिले तर राजस्थान विरुद्ध हरली. मित्रांनो ती मॅचमध्ये हार्दिक पांड्याने चांगला परफॉर्मन्स केला, परंतु मित्रांनो ती मॅच ही सर्वच खेळाडूमुळे हरली, कारण त्या मॅचमध्ये सर्वच खेळाडू फ्लॉप झाले होते, म्हणून ती मॅच आपण या मॅचमध्ये धरणार नाहीत. त्याचबरोबर मित्रांनो पुढची मॅच जी चेन्नई विरुद्ध होती तेही हार्दिक पांड्यामुळे हरली. ते तर मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल, त्या मॅचमध्ये हार्दिक पांड्याने 6 बॉलमध्ये 2 रन केले व मित्रांनो 40च्या वर रन हे हार्दिक पांड्याने त्या मॅचमध्ये दिले होते. महेंद्रसिंग धोनीने जबरदस्त अशी हिटिंग ही हार्दिक पांड्याच्या बॉलिंगला केली होती. धोनीने शेवटच्या 3 बॉलमध्ये 3 सिक्स जबरदस्त अशी सिक्स धोनीने हार्दिक पांड्याला मारले होते. म्हणून मित्रांनो या मॅचमध्ये सहजासहजी मुंबई जिंकत होती, परंतु मित्रांनो या मॅचमध्ये हार्दिक पांड्याने लास्ट ओव्हर टाकली व मित्रांनो पूर्ण गेम पलटला. त्याचबरोबर मित्रांनो hardik Pandya जेव्हा बॅटिंगला आला तेव्हाही मुंबई इंडियन्स चांगल्या पोझिशन मध्ये होती, परंतु hardik Pandya 6 बॉलमध्ये 2 रन करून आऊट झाला व मित्रांनो मुंबईची बॅटिंग तिथून ढासळली. म्हणून मित्रांनो ही मॅच ही हार्दिक पांड्यामुळे हरली. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर कालची म्हणजेच राजस्थान विरुद्ध जी मॅच झाली ती सुद्धा हार्दिक पांड्यामुळे हरली. मित्रांनो हार्दिक पांड्याने बॉलिंगमध्ये रन खाल्ले. त्याचबरोबर मित्रांनो बॅटिंगमध्ये 10 बॉलमध्ये फक्त 10 रन केले. मित्रांनो जेथे सर्व विकेट पडल्या होत्या तिथे निहाल वधेरा आणि तिलक वर्माने जबरदस्त अशी बॅटिंग केली व मित्रांनो अशी वाटत होती की जर चांगली फिनिशिंग भेटली तर मुंबईने 200 पार स्कोर लावेल. मध्ये जेव्हा hardik Pandya बॅटिंगला आला तेव्हा मित्रांनो 17व्या ओव्हरमध्ये hardik Pandya बॅटिंगला आला व मित्रांनो तेव्हा असे वाटले की हार्दिक पांड्याला हिटिंग करायची गरज आहे, परंतु मित्रांनो हार्दिक पांड्याने 10 बॉलमध्ये 10 रन करून hardik Pandya आऊट झाला. मित्रांनो म्हणून ही मॅच ही हार्दिक पांड्यामुळे हरली. मित्रांनो मुंबईने 5 मॅच हरले आहेत. त्यामध्ये मित्रांनो राजस्थानची जर एक मॅच सोडली तर राहिलेल्या 4 मॅचमध्ये हार्दिक पांड्याचा परफॉर्मन्स खूपच खराब होता व मित्रांनो हार्दिक पांड्यामुळे मुंबईने 4 मॅच हरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो या IPLमध्ये जर मुंबई इंडियन्सकडून हार्दिक पांड्याचा परफॉर्मन्स पाहिला तर मित्रांनो मुंबई इंडियन्सकडून हार्दिक Pandya 2024च्या IPLमध्ये आत्तापर्यंत 8 मॅच खेळले आहेत. त्यातील मित्रांनो 8 मॅचमध्ये हार्दिक पांड्याने फक्त 151 रन केले आहेत आणि हार्दिक पांड्याचं ॲव्हरेज हे 21चं आहे, म्हणजे खूपच खराब ॲव्हरेज हे हार्दिक पांड्याचं आहे. फक्त 21चे ॲव्हरेज हे हार्दिक पांड्याचे आहे आणि स्ट्राईक रेट ही खूप कमी आहे. जेथे IPLमध्ये ह्या IPLमध्ये हा पूर्ण जेथे ह्या IPLमध्ये सर्व बॅट्समॅन 170 ते 180च्या स्ट्राईक रेटने खेळत आहेत, ते याच IPLमध्ये हार्दिक पांड्याचा स्ट्राईक रेट हा फक्त 142चा आहे. म्हणून मित्रांनो आत्तापर्यंत मुंबई इंडियन्सने 5 मॅच हरले आहेत, त्यातील 4 मॅच हार्दिक पांड्यामुळे हरले आहेत आणि जी एक मॅच ही राजस्थान विरुद्ध हरली होती ते सर्वच प्लेयरमुळे हरले आहेत. तर मित्रांनो यामुळेच अशी परिस्थिती मुंबई समोर आली आहे की मित्रांनो हार्दिक पांड्याला कॅप्टन्सी हटवा आणि मुंबई वाचवा. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब नंतर बेल आयकॉन करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, आपलं जो पाहत राहा. Bye bye.